नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर सध्या थंडीचं सीझन चालू आहे आणि बाजारात लिंबही खूप स्वस्त मिळत आहेत. तर आज आपण या ठिकाणी लिंबाचं क्रश लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी मिश्र चवीचं, आंबट गोड तिखट हे लिंबाचं लोणचं आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने हे लोणचं खातील. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी सात मध्यम आकाराचे लिंब घेतलेली आहेत. लिंब हे आपल्याला या ठिकाणी पातळ सालीचे आणि भरपूर रस असलेलेच घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं की हे लोणचं कमी कडू बनतं. तर सुरुवातीला आपल्याला या लिंबाची जी वरची साल आहे ती थोडीशी नरम करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी एका कढाईमध्ये आधीच तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपण जी सात लिंब घेतलेली आहेत ती लिंब आपल्याला या ठिकाणी या पाण्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर हे लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी आज मी या ठिकाणी सात लिंब घेतलेली आहेत. तुमच्याकडे दहा लिंब असतील, वीस लिंब असतील, तुमच्याकडे जेवढी लिंब असतील तेवढे तुम्ही या ठिकाणी घ्यायचं आहे. या लिंबांवरून आपल्याला या ठिकाणी याचं प्रमाण घ्यायचं नाही. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की आपल्याला या लिंबाच्या लोणचासाठी प्रमाण कशाचं घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी चमच्याने याला सर्व साईडने फिरून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या सर्व ज्या बाजू आहेत त्या सगळीकडून व्यवस्थित अशा सॉफ्ट बनतील. त्यानंतर आता आपल्याला यावरून एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याला मिनिटभर याच गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे. मिनिटभरानंतर आता आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता लिंबांचं जे वरचं साल आहे ते बऱ्यापैकी या ठिकाणी नरम झालेलं आहे. यामुळे काय होतं की आपल्याला या ठिकाणी हे जे लिंबाचं लोणचं आहे ते जास्त वेळ मुरवत बसावं लागत नाही. तर त्यानंतर आपण या ठिकाणी एक सुती कपडा घेतलेला आहे आणि आपल्याला हे जे सर्व लिंब आहेत ते या सुती कपड्याने व्यवस्थित असे पुसून घ्यायचे आहेत. तर या लिंबांना अजिबात पाणी राहता कामा नये, कारण आपण हे लोणचं दोन ते तीन वर्ष टिकवतो आणि जर यामध्ये थोडं जरी पाणी राहिलं तर हे लोणचं लगेच खराब होऊ शकतं. त्यामुळे आपण या ठिकाणी हे जे लिंब आहेत ते सुती कपड्याने अगदी व्यवस्थित असे पुसून घेतलेले आहेत. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता या लिंबांचं जे वरचं साल आहे ते अगदी बऱ्यापैकी नरम पडलेलं आहे. आता आपल्याला या लिंबांना कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण सर्व लिंब व्यवस्थित पुसून घेतलेली आहेत. आता आपण याला कट करून घेऊया. तर लिंब हे आपल्याला नेहमी मधोमध कट करून घ्यायचे असतात. त्यानंतर आपण आता एका लिंबाचे चार भाग करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही एका लिंबाच्या आठ फोडीसुद्धा करू शकता किंवा चार फोडीसुद्धा करू शकता. तर आता आपल्याला या ठिकाणी या लिंबांमधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तर लक्षात ठेवायचं आहे की लिंबामध्ये एक सुद्धा बी राहता कामा नये, कारण लिंबामध्ये जर बी राहिल्या तर आपलं जे लोणचं आहे ते चवीला जास्त कडू बनतं. त्यामुळे या ठिकाणी लक्ष करून आपल्याला यामधल्या सर्व बिया व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी यांचे अजून छोटे तुकडे करून घेतले तरी देखील चालू शकतात.
तर आता आपण या ठिकाणी सर्व लिंब व्यवस्थित अशी कट करून त्यामधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात आपण यातल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत आणि लिंबांच्या फोडी एका साईडला ठेवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या लिंबांच्या ज्या फोडी आहेत त्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एका वेळेस जेवढ्या फोडी बसतील तेवढ्या फोडी आपल्याला या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत आणि याला पल्स मोडवरती फिरून याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला याला जास्त याची बारीक पेस्ट बनवायची नाही, याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला मी अगदी छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर याची डायरेक्ट पेस्ट बनवायची असेल तर तुम्ही तशीसुद्धा करू शकता, पण असं जे जाडसर आपण वाटून घेतलं तर हे लोणचं खायला खूप चवदार लागतं. तर आता आपण सर्व लिंबांचा क्रश करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी सर्व लिंबांचा कंप्लीट एक वाटी असा क्रश भरलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही घरातील कुठल्याही वाटीच्या मापाने जो लिंबांचा क्रश आपण करून घेतलेला आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी सात लिंब घेतलेली होती, तर सात लिंबांचा या ठिकाणी एक वाटी क्रश भरलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण लिंब कट करत होतो तर त्यामधला रस त्या ताटामध्ये पडलेला होता, तर तो सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर आता आपण या ठिकाणी ज्या वाटीच्या मापाने लिंबाचा क्रश मोजून घेतलेला होता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये दोन वाट्या साखर ॲड करायची आहे. एक वाटी लिंबाच्या क्रशसाठी आपल्याला यामध्ये दोन वाट्या साखर हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर आता आपल्याला चमच्याने ही जी साखर आहे ती लिंबाच्या क्रशमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर लिंबाचं लोणचं बनवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोणचं तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही जी भांडी वापरणार आहात ती आपल्याला या ठिकाणी अगदी स्वच्छ असले पाहिजे. म्हणजे याला थोडंसुद्धा पाणी नसावं किंवा घाण नसावी, तर अगदी स्वच्छ भांड्यांचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. तर आता आपण लिंबाचा क्रश आणि साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे. या ठिकाणी मी हे जे घरगुती लाल तिखट आहे ते ॲड केलेलं आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. त्यानंतर मी यामध्ये एक छोटा चमचा मीठ ॲड करून घेतलेला आहे. या ठिकाणी लिंबाचा क्रश एक छोटी वाटीच भरलेला होता, त्यामुळे मी यामध्ये एक छोटा चमचाच मीठ ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता मी यामध्ये दोन चिमूटभर चाट मसाला ॲड केलेला आहे. चाट मसाला ॲड करणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा तिखटसुद्धा ॲड करणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही असं सुद्धा लोणचं या ठिकाणी बनवू शकता. आता हे जे मसाले आणि मीठ आपण यामध्ये ॲड केलेलं होतं ते आपल्याला यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी लिंबाचा क्रश, साखर, मसाले, मीठ सर्व या ठिकाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती ही कढाई ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला याला मीडियम टू हाय फ्लेमवरती याला दहा ते बारा मिनिटे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला याचा एक तारी पाक होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे.
तर याला एकसारखं हलवत आपल्याला याला व्यवस्थित शिजवायचं आहे, नाहीतर यातली जी साखर आहे ती कढाईच्या तळाला चिटकू शकते. त्यामुळे याला एकसारखं हलवत व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आपल्याला याला जास्त शिजवायचं नाही, फक्त याचा एक तारी पाक व्हायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला या ठिकाणी गॅस बंद करून टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता याचा एक तारी असा पाक बनायला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्हाला सध्या हे जे मिश्रण आहे ते अगदी पातळ असं दिसत असेल, पण याला जसं जसं आपण थंड करून घेऊ तसं तसं याला घट्टसरपणा यायला सुरुवात होते. तर आपण याला एक तास फॅनखाली असंच थंड करून घेऊया. तर एक तास झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मिश्रण अगदी छान असं घट्टसर बनलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी जामसारखं याला टेक्स्चर आलेलं आहे. तर लहान मुलं सुद्धा हे लोणचं अगदी आवडीने खातील. चला तर मग या ठिकाणी आपलं लिंबाचं क्रश लोणचं बनवून तयार आहे. अगदी झटपट बनणारं हे लोणचं आपलं या ठिकाणी बनलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे लोणचं एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि या लोणच्याला आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. तर ते दोन ते तीन वर्ष अगदी आरामात टिकतं. फक्त यासाठी आपण जी बरणी घेणार आहोत ती अगदी स्वच्छ असावी आणि यामध्ये आपण जो चमचा वापरणार आहोत तो सुद्धा आपल्याला नेहमी स्वच्छ कोरडा करूनच यामध्ये वापरायचा आहे. यामध्ये जर ओला चमचा आपण घातला तर हे लोणचं लगेच खराब होऊ शकतं, त्याला लगेच बुरशी यायला सुरुवात होते. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हे लिंबाचं क्रश लोणचं नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.